या ठिकाणी उपोषणात बसलेला उपोषणकर्त्यासोबत आणखी एक उपोषणकर्ता असेल आणि तो जयकुमार गोरे असेल. त्यामुळे आपल्याला या निमित्ताने मी एवढंच सांगतो, बाकी सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवा, पण कुठलाही राजकीय विषय न घेता हा विषय समाज बांधवांचा आणि समाज बांधवांना न्याय देण्यासाठी फडणवीस साहेब, शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी मजबूतीने काम करेल. हे उपोषण करते समाज बांधवांच्या मागण्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन करतात. वास्तविक हा समाज हा कष्टकरी समाज आहे, पण या समाजाच्या मागण्याकडे आजपर्यंत सरकारने जेवढ्या ताकदीनं जेवढ्या समाजाला न्याय द्यायची भूमिका घ्यायला हवी होती तेवढं लक्ष सरकारकडून समाजाकडे गेलं नाही, असं एक कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मतही तेच आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असेल, या सरकारनं अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेतली. मराठा समाजा बांधवापासून नाईक समाज बांधवांचा असेल, मातंग समाज बांधव असतील, अगदी गुरव समाज बांधव असतील, जे जे समाज बांधव असतील, वडार समाज बांधव असतील, या सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतली. त्यांच्यासाठी स्वतंत्र अशी आर्थिक महामंडळाची स्थापना केली. पण हे करत असताना संख्येनं मोठा असणारा आमचा वंचित समाज हा लोणारी समाज आहे आणि या लोणारी समाज मात्र त्या महामंडळापासून आज अखेर वंचित आहे. आणि अशा पद्धतीची भावना समाजामध्ये आपण सगळेजण बघतोय, समाजाच्या युवकामध्ये, ज्येष्ठांच्या मध्ये, सगळ्यांच्या मध्ये ही भावना आहे. आणि ह्या भावनेचा भावनेतून अनेक लोकांनी मला फोन केला तर माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमचा लोणारी समाज आहे की ज्या समाजाने प्रचंड प्रेम माझ्यावर केलं, तेव्हा ते प्रेमानं ते लोक मला कायम म्हणायला लागली, भाऊ सगळ्या समाजाला न्याय मिळतोय, सरकार आपलं आहे, मग आमच्या समाजाला न्याय का मिळत नाही? अशा पद्धतीची भूमिका जेव्हा या समाज बांधवांनी मांडली त्यावेळी या समाज बांधवांचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये मी माझी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्या नेते मंडळींच्याकडे एक ठाम भूमिका घेतली. या समाज बांधवांसाठी आर्थिक विकास महामंडळाची लोणारी समाजाच्या स्थापना झाली पाहिजे अशा पद्धतीची आग्रहाची मागणी समाज बांधवांची विधानसभेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केला. फक्त विधानसभेमध्ये मांडलं नाही तर सरकारकडे कायम ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मी तुम्हाला समाज बांधवांना अगदी विश्वासानं सांगेल, तो तुमचा हक्क आहे. हा समाज या शब्दाला वचनाला जागणारा समाज आहे. हा समाज कष्टकरी समाज आहे आणि या समाजाची मागणी जी सरकारकडे मांडलेली आहे, आदरणीय आपल्या आईच्या भूमिकेत आहे. सरकारने सरकारची भूमिका पार पडण्याची पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं, आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, आदरणीय शहाजी बापू असतील, आदरणीय दीपक आबा असतील, या ठिकाणी बाबासाहेब आहेत, त्यांचे बंधू या ठिकाणी बसलेले आहेत, आमचे सचिन दादा आहेत, केदारीजी असतील, शिवाजीराव समाजातले शेवटी मी नेत्यांची नावं घेतली, पण हा लढा उभा करणारा आमचा युवक आहे, जो लोणारी समाजाचा युवक आहे, लोणारी समाजातले समाज बांधव आहेत, या सगळ्यांचा मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. सकाळी बापूंचंही माझं बोलणं झालं, तरी मला सांगितलं की तो विषय मार्गी लागलेला आहे. शिव या ठिकाणी आले तर शिवनी काय भूमिका सांगितली. आता आमच्या सहकार्याने सांगितलं की काही काही संदर्भात, जागेच्या संदर्भात काही अडचणी आहेत, पण काळजी करू नका. मी इथे येत असताना मी सरकारशी चर्चा करून इथं आलेलो आहे, संबंधित खात्याच्या मंत्र्याशी चर्चा करून इथं आलो आणि संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित दैनिक आपल्या लोणारी समाज बांधवांच्या मागण्यासंदर्भात बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्या संदर्भ या बैठकीमध्ये असतील आणि त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला केला होता की आपले कोण कोण प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये असावेत, अशा पद्धतीची मला वाटतं प्रतिनिधींची यादी दहा बारा तेरा प्रतिनिधींची यादी आपण दिली होती. त्या यादीत सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित केलेलं आहे. त्या ठिकाणी आपला जो जागेचा विषय नगरपालिकेच्या त्या मिटिंगला बैठकीला नगर विकास खात्याचे मुख्य सचिवांना निमंत्रित केलेलं आहे. आपल्या पहिल्या ह्याच्यात दिसेल आपले नगर विकास खात्याचे सचिव त्या बैठकीला बोलावलेले आहेत. इथं आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची, गोपीचंदजी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे तर आपला लढा कायम लढतच असतात. हे ज्या ज्या ठिकाणी वंचितांचा लढा आहे त्या त्या ठिकाणी आमचा गोपीचंद पडळकर आहे, ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचंय की जरी या पातळीवर काय अडचण आली, तुम्ही म्हणला काय तुम्ही अडचण येते काय नगरपालिकेचे सीओ काय सांगतायत, कसली अडचण आली तरी सरकार ती अडचण सोडवायला समर्थ आहे. काळजी करायचं काम नाही. ज्या लोकांनी आमच्या सहकारी बांधवांनी समाजाला जी जागा देण्याचा शब्द दिलेला आहे ती जागा देण्यासाठी सरकार लागेल ते करेल, या पद्धतीचा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देतो. आपण जो झेंडा उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो झेंडा मला तो उभा व्हायचं काम चालू आहे ना?
ते काम चालू आहे आणि माझ्या सगळ्या या बांधवांची भूमिका आहे की त्या झेंड्याजवळ जाऊनच या उपोषणाचा शेवट व्हावा अशी सगळ्या बांधवांची भूमिका या ठिकाणी आहे. त्यामुळे ती भूमिका मार्गी लागेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.